नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये दीप अमावस्याची पूजाविधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. 24 जुलै 2025ला दीप अमावस्या आहे आणि याच दिवशी गुरुपुष्य अमृत देखील आलेला आहे. या दिवशी लोक झाडांची दिव्यांची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची देखील पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे पुसून घासून करून त्यांची आरास मांडून पूजा केली जाते. धर्मशास्त्रात या अमावस्याला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभंकरोती कल्याण म्हणण्याची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक हे विसरलेले आहेत आणि अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पडावी असा एक सूचक करणारा हा सण आहे. तसेच आषाढी अमावस्याला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा या दोन्हींचा हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन हे जीव हे कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांची पूजा केली जाते. तसेच कणकीचे उखळलेले दिवे बनवून नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती देखील केली जाते. आता शास्त्रोक्त पद्धतीने दिव्यांचं पूजन कसे करावे, तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समईपंथी निरंजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. आपल्या घरामध्ये जेवढेही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समय असतील, निरांजन असतील, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळेचे दिवे, तांब्याचे किंवा जेही दिवे तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रीतले दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचं, स्वच्छ करायचं. कारण इथून पुढे आता खरी सणवारांना सुरुवात होणार असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चामध्ये लागतात. तर मग हे दिवे स्वच्छ करून घ्यायचे, छानपैकी त्यांना घासून काढायचं, धुवायचं, कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि त्यानंतर देवाऱ्याच्या आसपास कुठेतरी म्हणजे समोर जागा असेल तर समोर किंवा साईडला तुम्ही दिव्यांना तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर सायंकाळी किंवा सकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. छान पाट मांडावा, पाटावरती नवे वस्त्र अंथरावे आणि त्या पाटावर खाली आणि आजूबाजूला रांगोळी काढावी. मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा त्या तांदळावर अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावर दिवा हा ठेवायचा आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्या सुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचंच आहे.
खाली तांदूळ घेऊन त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे हे ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन वात करून एक वात आपण जसं बनवतो दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, त्याला जोडवात असे म्हणतो. तर या जोडवातीच असाव्यात, कारण जीवाशिवाच्या एकरूपतेचे आणि अद्वैताचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोड सलामत राहावा म्हणजे जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हण आहे. म्हणजे त्यामागचं एक कारण आहे आणि तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहतो, हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यामध्ये घ्या. तेल हे शक्यतो तिळाचं घ्या, जर तिळाचं तेल नसेल तर इतर तेल घाला. सगळ्या दिव्यांचं तोंड जे आहे ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा. पश्चिमेकडे आलं उत्तरेकडे आलं तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचं आहे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे काही दिवे आहे त्याचं तोंड येणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजेने करतो आणि त्यामुळे आपल्या उजव्या हातात दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे अक्षदाने तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला त्यावर ठेवायची असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पा म्हणून देखील ठेवले तरी सुद्धा चालू शकतं. सुरुवातीला गणेशांचं पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे जे काही दिवे आहेत हळदी कुंकू लावून घेतलेले तर त्या दिव्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायच्या आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर दुर्गा, आघाडा, फुलं हे सगळं अर्पण करा. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. आता बघा या ठिकाणी आपण दिव्यांची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या. नंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. वस्त्रमाळ कधीही एक हळदीने आणि एक कुंकवाने रंगवलेले असते अशीच वस्त्रमाळ तुम्ही अर्पण करायची असते. आणि दिव्यांची छान आरास सजवायची, दिव्यांची सेपरेट छान अशी पूजा करा, कारण गुरुपुष्य अमृत योग देखील या दिवशी आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. या दिवशी मी तुम्हाला सांगेल की दुर्वांना देखील महत्त्व आहे. आघाडीची पानं सुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकता. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, जसे की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पंती असं म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा तुम्ही बघा दूध गूळ किंवा लाह्या बत्ताशे पेढे फळं या गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. आता दिव्याने नैवेद्य दाखवा, हात जोडून शुभं करोती कल्याणम म्हणावी. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा, नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही दिव्यांची पूजा करायची आहे. आता समजा तुम्हाला वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ही वात गोड किंवा खडी साखर किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते, ही नेहमी लक्षात ठेवा.
आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी दिव्यांसमोर राहून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती आणि दिव्यांची नामावली म्हणायची आहे, तर मी ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून हा पितरांसाठी दिवा लावायचा आहे आणि तो दिवा हा कणकेचाच दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर बऱ्याच भागांमध्ये कणकीचे दिवे बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कणकीचे दिवे जे आहेत ते तुम्ही नुसते गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आणि याचे एकमुखी दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये तुम्ही गुळाचं पाणी करून त्यामध्ये त्या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घट्ट मळून घ्यायचं आणि त्याचा एकमुखी दिवा हा बनवला जातो. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही या कणकीचे या प्रकारे दिवे बनवू शकता. एकमुखी दिवे आता हे जे आहेत ते तुम्ही 5, 7, 9, 11 याप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला तूपच घालायचं आहे, त्यामध्ये फुलवात लावायची असते, कारण या कणकीच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर या पूजेला ओवाळलं जातं. म्हणून या कणकीच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा वापर करायचा नाही. बघा, मनुष्याला म्हणजे मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि देवाला कधी तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी आपल्याला कोणाचं औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचा दिवाच वापरायचा आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरंजनानेच ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही आणि म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेचे पूजन करणार आहोत. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची, ती कहाणी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये देते. दिव्यांची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकता. ही पूजा तुम्ही सकाळी केली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला परत या दिव्यांमध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, परत दिवे प्रज्वलित करायचे, हळदी कुंकू वाहून नमस्कार परत एकदा करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभंकरोती प्रार्थना म्हणून घरातले जे काही मुलं मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचं. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसून त्यांना हळदी कुंकू अक्षदा लावतो कपाळी आणि त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अशाच प्रकारे घरातली मुलं मोठी असतील छोटी असतील तरी पण आपण त्यांची पूजा करायची आहे, कारण मुलं किंवा मुली हे वंशाचे दिवे असतात, मुली वंशाच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहे ते वंशाचे दिवे असतात, म्हणून ते सुद्धा त्याच्यामुळे आपण आपल्या वंशाची वृद्धी होते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुलामुलींची सुद्धा पूजा करायची आहे. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचा एक दिवा बनवायचा आणि त्याच्यामध्ये तेल व लांबवात टाकून या दिव्यांनी ओवाळायचं असतं, तूप टाकायचं नाही. बघा, हे सर्व दिवे पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी ही साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी एक प्रार्थना, क्षमा प्रार्थना करून आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काही चुका होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणजे सांगताही दुसऱ्या दिवशी करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. जो काही नैवेद्य आहे आपण अर्पण केलेला तो आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि दिवे जे आहे ते व्यवस्थित परत स्वच्छ करून जागी ठेवून द्यायचे आहेत. जे काही कणकीचे दिवे आपण बनवलेले आहेत त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गूळ घालून बनवलेले दिवे असतील तर ते उकडून वगैरे घेतलेले असतील तर त्याच्यातल्या वाती काढून घ्यायच्या, वरचं त्या दिव्यातलं काढून घ्यायचं जिथे जळालेलं आहे ते, आणि दिव्यामुळे आणि ते दिवे खाल्ले तरी सुद्धा चालतात. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून हे दिवे खाल्ले जातात. दिव्यांची पूजा करताना किंवा दीपपूजन झाल्यानंतर शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना आपल्याला आवर्जून म्हणायची आहे. आता आषाढी अमावस्या 2024ला आपण शुभमुहूर्त कोणत्या वेळेत आहेत ते पाहूयात. अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 2 वाजता 2:28 सुरू होऊन अमावस्येची समाप्ती ही 24 जुलैला उत्तर रात्री 12:40 होते. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला आणि त्यामुळे 24 जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा घरात करायची आहे. आता गुरुपुष्य अमृतयोग आहे 24 जुलै दुपारी 4:43 ते 25 जुलै सकाळी 5:49 पर्यंत. हर्षयोग आहे 23 जुलैला दुपारी 12:34 ते 24 जुलैला 9:51 पर्यंत. सर्वार्थ सिद्धियोग हा संपूर्ण दिवस आहे आणि अमृत सिद्धियोग हा 24 जुलै दुपारी 4:43 ते 25 जुलै सकाळी 5:49 पर्यंत. बघा, या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असं मानलं जातं. या दिवशी झाडं लावून गृहदोष शांत होतो असे सांगितलं जातं. या दिवशी केळी, पिंपळ, लिंबू किंवा तुळशीचं रोप लावलं जातं. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करतात. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचं दोष आणि पापापासून मुक्त केलं जातं असं देखील म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानलं जातं. दिवा लावताना त्यात लवंगही टाका आणि यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप आवर्जून करावा आणि यामुळे पितृदोष हा दूर होतो. तसेच 2 नंबरचा जो उपाय आहे तो भगवान शिवांची पूजा करा. या दिवशी भगवान शिवांची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप या दिवशी आवर्जून करा. तसेच तिसरा उपाय जो आहे ते कुत्र्याला पोळी घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे खूप शुभ मानलं जातं आणि की या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने सगळे रोग दूर होतात आणि जीवनामधील जे संकटे आहेत ते सुद्धा नाहीसे होतात आणि पितृदोष देखील कमी होतो. आणि चौथा उपाय आहे माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. तर ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता जे आहे ते आपल्या घरातला, आपल्या आयुष्यातला अंधार हा निघून यामुळे जातो. तरी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.